या पण या.
आपल्याला कलेक्टर साहेबांसोबत जायचं आहे. नवीन कर्डिले साहेब आले.
हो, आले.
मी जे म्हणले ना, सगळे
हा, बंद करा आता.
मी आहे, आमचा मामा आहे, कलेक्टर साहेबाला वेळ घेऊन त्या लेंडीवरच आहे, अर्धा एक तास आपण चर्चा करू.
गणेश पाटील, थोडं बाजू.
त्याच्यामध्ये हा विषय एक.
हो. आणि आणखी काही विषय कसे झाले साहेब, हे नाही माहिती आहे पाटलाला. आता ही शंभूची माय कुठं होती? त्याचा विषय कसा झाला, कलेक्टर आता हेला माहिती आहे पाटलाला काय होते होईना. आता वडील वारले त्याचे, आता हे घर त्याच्या वडिलाच्या नावावर होतं थोडक्यात. वडील वारल्याच्या नंतर चार भाऊ आहेत समोर, मोठ्या भावाच्या नावावर घर झाले.
चौघांच्या नावावर पाहिजे ना.
नाही, हा, चौघाच्या पाहिजे. ते मोठ्याच्या झाले म्हणून बाकीच्या तीन लोकांना वाढीव पुनर्वसन मिळणार झाले साहेब.
आता आपण वडिलाचं शेत आहे.
हो.
वडिलाचं शेत काय होते, एकाच्या मोठ्या मुलाच्या नावावर लागणार.
हो.
वारसामध्ये मुलं मुली किती असतात त्याच्यावर आपल्याला संमती घ्यावं लागते.
तेवढे घ्यावं लागते.
मग नंतर कोणाच्या नावावर लावावं लागते, ते नियम
हे अनपढ लोक होते, चुकून मोठ्या भावाच्या नावावर झाले, बाकीच्या लाभ नाही साहेब. असे काही प्रकरण नाहीत आमच्या लेंडीत.
तसे पण तुम्ही प्रकरण द्या.
हो.
तसे आपण कलेक्टर तुम्ही या, मी तुम्हाला घेऊन जातो कलेक्टर साहेबाकडे.
तसे आम्ही तुमच्या निवेदनात आहे तो मुद्दा.
आणि ते त्याने म्हणलं तसं याचं हे भेटलं नाही ना मुआवजा.
हो.
चालेल, करा ना.
आता हे एक विषय होता साहेब.
तशी यादी द्या, यादी सहित आपण त्यांना दिलं तर लक्षात येते त्यांना.
आमचं इटगाळ हे पुनर्वसित गाव असल्याबद्दल खालला रोड त्यामध्ये चालाय आणि वरच्या गावातून नवीन रोड झालाय, बायपास काढले ते गावच्या माळावर.
काढले. बरं.
मग ते रोड आता खालूनच करणार आहे शासन म्हणून चर्चा आहे साहेब, जोरदार.
हॅलो.
हा, खालून.
नाही, तसं नाही ना, इथूनच करायला होतं.
हा, मग त्याच्यासाठी त्याच्यासाठी
इथून केलं तरच बरं. आता तो रोड जर याच्यात जात असेल तर हो.
साहेब, थोडं उठून बोला तुम्ही. बसल्या दिसणार नाही लोकांना. हा, असं बोला.
नाही, नाही. ते तसं तुम्ही जे म्हणता ना, खालून जर रोड जात असेल तर त्याला काही फायदा नाही. वरूनच केलेलं बरं. ते आपण तुम्ही तुमची जे मला समस्या सांगायला एक ड्राफ्टिंग करा.
केलं साहेब.
तर ड्राफ्टिंग करून मला द्या.
तसं शासकीय अर्ज आहे सगळं.
जेव्हा आपण कलेक्टर साहेबाकडे जाणार आहोत, आपलं तुमचं जे पुनर्वसनच्या मुआवजा संदर्भात असेल, रोडच्या संदर्भात असेल, हे दोन तीन प्रश्न आणि वारसदाराचे हे दोन तीन प्रश्न आपण एक एक करून निकाली लावू.
हो. धरणावर आलते कलेक्टर साहेब, सगळेजण आलते, म्हणजे ह्याला घेऊन काय म्हणतात, राजू पाटील तर होते. त्यांनी राजू पाटील त्यांनी सगळे मांडले. त्यांनी रोडवरूनच राहायची मागणी होती आमची.
नाही, नाही, पण रोड असं खालून होणार आहे असं तुम्हाला कोण सांगितलं?
चर्चा आहे साहेब. नाही, नाही.
चर्चापेक्षा आपल्याला एक
योजना चालू आहे साहेब शासनाच्या. नॅशनल हायवे मंजूर झाले हे.
कोणतं?
नागपूर.
अच्छा.
नाही, साहेब, सांगायचं म्हणजे कसं, खालचं आहे ते नॅशनल हायवे मध्ये आहे, वरचं आहे ते राज्य शासन संपादित करून नॅशनल हायवेला संपादित सुपूर्द करावं लागते.
हायवे नव्हतं.
अच्छा.
त्याच्यामुळे राज्य शासनाचं काम आहे की अगोदर संपादित करून नॅशनल हायवेला सुपूर्द करणं.
जोडायचं हे वरचा ना?
वरचा. हे राज्य शासनाचं काम आहे की संपादित केल्यानंतर नॅशनलला
आता संपादित झालं का रोड?
संपादित झाले रोड झाले साहेब.
हा.
50%
40% अजून काम शिल्लक आहे, संपादित झालं नसल्यामुळे अडचणीत आहे.
ते मोठा रस्ता ना?
हा मोठा नॅशनल हायवे.
ते मधला राहिला का रस्ता?
राज्य शासनाने संपादित 40% राहिलेला आहे, तो संपादित
ठीक आहे, आता अशा प्रकारे आपण काय करू?
नाही, नाही, काही हरकत नाही. तुमचं जे आहे अच्छा, तुमचा विषय आहे ना, मला ते ड्राफ्ट करून द्या.
दाबके आणि
ड्राफ्ट करून मग आपल्याला कलेक्टरला आपण जाऊ, त्यांना घेऊन जातो, कोणी एक प्रतिनिधी आहे. कारण काय झालं, त्या दिवशी आपण गेलो होतो, जास्त जण बोलले ते कलेक्टर साहेबाला सुद्धा आपले एक मोजके पाच सात जण राहिले ना, सगळे मुद्दे आपल्याला एक अर्धा तास एक तास घेऊन बोलता येते आपल्याला.
सुधारलं. माहिती आहे.
त्या दिवशी मी बोलतो, त्यांच्याकडून घेतो मी सगळं.
संजय पाटील, ते 18 वर्ष.
ते सगळे तिथे आहेत, त्याची काही काळजी करू नका, सगळे मुद्दे आहेत.
मामाचं म्हणणं एका काकाचा सगळे निकाल लावा म्हणायचे.
तुम्ही आल्यावर लावावं लागते.
लावून किंवा मला अजून बोलवा, मी येतो.
थोडंसं.